गेल्या 2 दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्र तापलेला होता. शेतकरी आक्रमक झालेले होते आणि त्यांचं आक्रमक स्वरूप पाहिल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी थेट काल रात्री उशिरापर्यंत शेतकरी नेत्यांसोबत बैठक घेतली आणि या संपावर तोडगा काढण्याचा मुख्यमंत्र्यांकडून पुरेपूर प्रयत्न झाला. मात्र तोडगा निघाल्यानंतर आता मुख्यमंत्र्यांवरती आरोप केला जातोय तो म्हणजे त्यांनी शेतकऱ्यांमध्ये, शेतकरी नेत्यांमध्ये फूट पाडलेली आहे. याच सगळ्या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्र्यांचं नेमकं काय म्हणणं आहे त्यांच्याशी आम्ही बातचीत केलेली आहे. पाहूयात काय म्हणतात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
राज्यातला शेतकरी संपावर गेल्यामुळे गेल्या 2 दिवसांपासून महाराष्ट्रातलं वातावरण पूर्णतः ढवळून निघालेलं आहे. सुरुवातीपासूनच सरकार चर्चेसाठी तयार आहे. चर्चा सकारात्मक सुद्धा होत आहेत, मात्र तिढा काही सुटताना दिसत नाहीयेत. आपल्यासोबत राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत. सर, ज्या पद्धतीने आपण चर्चेसाठी तयार आहात, सकारात्मक होते चर्चा, मात्र तिढा सुटत नाहीये, काय कारण आहे?
नाही, मला असं वाटत नाही की तिढा सुटलेला नाही. मुळामध्ये ज्यावेळेस हे संपाचं वगैरे सुरू झालं त्यावेळी आम्ही चर्चेला त्यांना बोलवलं, त्यावेळेस एक चर्चा केली, तरी देखील संप झाला. संप झाल्याच्या दरम्यान पुन्हा आम्ही चर्चेला बोलवलं, मग त्यांची कोर कमिटी काल बसली. तुमच्याच माध्यमातून आम्हाला कळलं की कोर कमिटीने निर्णय घेतला आहे की ते भेटायला तयार आहेत. त्यानंतर मग त्यांचा निरोप आला की ते भेटायला येत आहेत रात्री 11, 11:30ला. मी सांगितलं किती वाजता आले तरी आम्ही चर्चेला तयार आहोत. आता ही कोर कमिटी त्यांनीच तयार केलेली होती. इथे आल्यानंतर जवळजवळ 4 तास आमची चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये सगळे मुद्दे हे आम्ही त्यांचे मान्य केले. पहिला मुद्दा होता कर्जमाफीच्या संदर्भातला. कर्जमाफीच्या संदर्भातल्या मुद्द्यामध्ये आम्ही अतिशय स्पष्टपणे त्यांना हे सांगितलं की अल्पभूधारक थकीत कर्ज ज्या शेतकऱ्यांचं आहे अशा शेतकऱ्यांना पूर्णपणे आम्ही कर्जमाफी द्यायला तयार आहोत. थकीत अल्पभूधारक शेतकऱ्यांचं कर्ज आम्ही माफ करू. याला साधारणपणे 31 ऑक्टोबरपर्यंतची वेळ आम्ही घेतली, कारण त्याला तेवढा वेळ लागतो. मी त्यांना सांगितलं उत्तर प्रदेशातही घोषणा झाली आहे पण अजून कारवाई चाललेली आहे, पण हे आम्ही निश्चितपणे करू आणि याच्यामुळे जो शेतकरी आज कर्जबाजारी झाला आहे त्या शेतकऱ्याला पूर्णपणे यातनं आपण उभं करण्याचं काम करू. त्यासोबत दुसरं आम्ही त्यांना सांगितलं की हमी भावापेक्षा कमी भाव देणं हा फौजदारी गुन्हा ठरवणारा कायदा आम्ही जुलैच्या अधिवेशनात आणू. कृषी मूल्य आयोग, महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगाची आम्ही स्थापना करू. दुधाचे भाव वाढवण्याच्या संदर्भातली मागणी होती. आम्ही सांगितलं दूध संघ, सरकार आणि शेतकरी अशी एक त्रिपक्षीय कमिटी तयार करून 20 जूनपर्यंत दुधाचे भाव वाढवण्याचा निर्णय घेतला जाईल.
त्यासोबत वेअर हाऊसिंगचा विषय असेल, गोडाऊनचा विषय असेल, कोल्ड चेनचा विषय असेल किंवा नाशिवंत पदार्थ जे आहेत त्यांच्या प्रोसेसिंगचा विषय असेल, त्याकरता योजना करण्याचं आम्ही मान्य केलं. FPOला त्या योजना द्यायचं आम्ही मान्य केलं, त्यांना ट्रेनिंग देण्याचं आम्ही मान्य केलं. साधारणपणे सगळ्या गोष्टी आम्ही मान्य केल्या. मान्य केल्यानंतर आम्ही जॉईंट प्रेस कॉन्फरन्स केली. त्या प्रेस कॉन्फरन्सला तुम्ही लोक देखील होतात. तुमच्यासमोर त्यांनी हा संप संपल्याचं जाहीर केलं, त्यानुसार आम्ही देखील जाहीर केलं. आता त्याच्यानंतर काही लोक याच्यात राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहेत. काहींनी त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला, काहींनी त्यांच्या घरावर गोटमार केली, काहींनी त्यांचे नंबर लोकांना देऊन त्यांना फोन करायला लावले, दबाव आणण्याचा प्रयत्न केला. आता याच्यामध्ये मुळात शेतकऱ्यांच्या सगळ्या मागण्या ह्या आम्ही मान्य केलेल्या आहेत. त्यानंतरही काही लोक असे आहेत की ज्यांना असं वाटतं की हा संप संपू नये, त्यांना ही अपेक्षा होती की संपणार नाही आणि त्यांना राजकारण करता येईल. शेतकऱ्याच्या मागे लपून त्यांना हे राजकारण करायचं होतं आणि आता सरकार मान्य करताय सगळं आणि हा संप संपतोय, याच्यामुळे अस्वस्थ झालेल्या लोकांनी आता नवनवीन गोष्टी सुरू केलेल्या आहेत. आम्ही संप करणार आहोत. बहुतांश ठिकाणी लोकांनी हे मान्य केलेलं आहे. काही ठिकाणी बैठका घेऊ सांगतायत, काही ठिकाणी चर्चा चालली आहे, काही म्हणतात आम्ही अजून संपात आहोत. पण मला असं वाटतं की शेतकऱ्यांचं हित ज्यांना पाहायचं आहे ते एवढी स्पष्ट टाइम बाउंड निर्णय घेतल्यानंतर, आश्वासनाने हे निर्णय आहेत, ते संप संपवतील. ज्यांना निव्वळ राजकारण करायचं आहे त्याच्याकरता माझ्याजवळ उपाय नाही आहे.
अर्थात यापूर्वी सुद्धा तुम्ही विरोधकांवरती गंभीर आरोप केले होते हिंसा भडकवण्याचे, मात्र त्याचबरोबर सत्तेत असलेले शिवसेनेचे जे प्रमुख आहेत उद्धव ठाकरे यांनी सुद्धा संपूर्ण पाठिंबा जाहीर केला कालच. शरद पवार यांनी सुद्धा पत्रक काढून आणखीन तीव्र आंदोलन करण्याचं शेतकऱ्यांना आवाहन केलेलं आहे. तुम्ही म्हणताय काही लोक, ही नेमकी काही लोक जे आहेत हे कोण आहेत?
नाही, मुळामध्ये मी जो आरोप केला तो तथ्यांच्या आधारावर केला. उदाहरणादाखल ज्या ठिकाणी गाडीतला माल लुटला गेला आणि लुटलेला माल ज्यांच्या घरी सापडला ते राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत. शेतकरी नव्हता लुटत, लुटत कोण होता? ज्या ठिकाणी टँकर फोडले राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत, शेतकरी पण नाही आहेत त्यातले. जे अरेस्ट झाले शेतकरी नाही आहेत, सातबाराही नाही आहे त्यातल्या काही लोकांचा, सारे पोरं आहेत, राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत. याचा अर्थ असा आहे की काही लोकांना अराजक तयार करायचं आहे. बघा, मला हे लक्षात येत होतं की आम्ही काही केलं तरी ते लोक रिॲक्शन तीच देणार आहे. आम्ही जर लोखंडाची कुऱ्हाड दिली तर ते स्टीलची का दिली नाही म्हणणार, स्टीलची दिली तर चांदीची का दिली नाही म्हणणार, चांदीची दिली तर सोन्याची का दिली नाही म्हणणार, सोन्याची दिली तर हिऱ्याची का नाही दिली म्हणणार, हिऱ्याची दिली तर प्लॅटिनमची का दिली नाही म्हणणार. हे त्यांना करायचंच आहे. पण मला एक गोष्ट या ठिकाणी स्पष्टपणे सांगावीशी वाटते, आजपर्यंत महाराष्ट्रात कधीही झाली नव्हती एवढ्या मोठ्या किमतीची कर्जमाफी आम्ही करतोय. जुन्या सगळे रेकॉर्ड जे आहेत ते तुम्ही तपासून पहा, त्यापेक्षा जास्त किमतीची कर्जमाफी आणि कित्येक पटीने जास्त. 2009 साली जी कर्जमाफी 8-9 साली केली होती, केंद्राने केली होती, राज्यांनी नव्हती केली, राज्यांनी काय तेवढी भर घातली होती, सगळी मिळून 7,000 कोटी रुपयाची कर्जमाफी होती, त्यापेक्षा जास्त नव्हती ती. आंध्र प्रदेशमध्ये कर्जमाफी झाली, तेलंगणात झाली, युपीमध्ये झाली, अल्पभूधारक शेतकऱ्याचीच झाली. सरसकट कर्जमाफी हा कुठेही विषय झालेला नाही. युपीमध्येही 2.5 कोटी शेतकऱ्यांपैकी 85 लाख शेतकऱ्यांची झाली आहे. कारण याचं तत्वच हे आहे की जे थकीत शेतकरी असतात, अडचणीत असतात, त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होते. रेग्युलर जे भरत असतात त्यांची कर्जमाफी होत नाही ही माहिती सगळ्या नेत्यांना आहेत, कारण त्यांनी वेळोवेळी निर्णय घेतलेले आहेत. पण आता त्यांना भडकवता कसं येईल हा प्रयत्न चाललेला. पण आम्ही देखील हा ठरवला आहे की जो रेग्युलर पैसे भरणारा शेतकरी आहे, जो मोठ्या प्रमाणात आहे, यालाही काही ना काही फायदा मिळाला पाहिजे, अशी योजना आम्ही निश्चित तयार करू.
संपकरी शेतकऱ्यांचा आक्षेप मुळात ह्या गोष्टीला आहे. तुम्ही जो पहिला निर्णय सांगितला अल्पभूधारक शेतकऱ्यांची कर्जमाफी, यामुळे मराठवाडाचा काही भाग आणि विदर्भातले शेतकरी ज्यांची जमीन जास्त आहे ते वंचित राहतील या निर्णयापासून असं नाही का वाटत? आणि नेमकं अल्पभूधारक शेतकरी जेव्हा आपण म्हणता त्यामध्ये आकडेवारी तुम्ही समोर ठेवणार आहात का?
विदर्भ आणि मराठवाड्यातला 80% शेतकरी हा अल्पभूधारक आहे. 80%, महाराष्ट्रातलाही 80%, सगळीकडे सारखंच आहे. पण त्याचवेळी मी हेही क्लॅरिफाय केलं आहे की विदर्भ मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी 5 एकर आणि काही गुंठे, काही आर अशा प्रकारे देखील होल्डिंग आपल्याला पाहायला मिळतं. टेक्निकल कारणाकरता ही लोक बाहेर जाऊ नये याकरता राज्य सरकारने कमिटी तयार केली आहे. कमिटी त्याकरताच केली आहे. गरजू कोणीही बाहेर जाणार नाही याची आम्ही पूर्ण खबरदारी घेऊ. तशाच प्रकारचे नियम आम्ही तयार करू. तसे जर आपण विचार केला तर कर्जमाफी पहिले कोणाला मिळाली पाहिजे? आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांना मिळाली पाहिजे, विदर्भ मराठवाड्यातल्या आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांना मिळाली पाहिजे.
आदिवासी भागाला मिळाली पाहिजे, डोंगरी भागाला मिळाली पाहिजे, दुष्काळी तालुक्यांना मिळाली पाहिजे. त्यामुळे अशा प्रकारचाच निर्णय आम्ही करू.
निश्चित. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर पारदर्शकतेवरती आपला नेहमीच जोर असतो. इतर जे शेतकरी नेते आहेत ज्यांचे क्रेडेन्शियल्स आहेत, खरं तर राजू शेट्टी ज्यांनी आत्मक्लेश यात्रा काढली, रघुनाथदादा पाटील असतील, विरोधी पक्षाचे नेते असतील, मित्र पक्ष असतील, या सगळ्यांना सोबत घेऊन आपण ही बैठक का करत नाही? कारण त्याच्यामुळे संपात फूट पाडण्याचा जो आरोप तुमच्यावर होतोय तो होणार नाही असं वाटत नाही का?
नाही, पहिलं तर असं आहे की हे तरी कुठे सोबत आहेत? राजू शेट्टी आणि रघुनाथदादा सोबत आहेत का? ते नाही आहेत सोबत. राजू शेट्टी आमचे मित्रपक्षाचे आहेत, त्यांनी यात्रा काढली. त्यांनी यात्रा काढल्यानंतर त्यांनीच घोषित केलं की मी मुख्यमंत्र्यांना भेटणार नाही, मी राज्यपालांना भेटेल. ते राज्यपालांना भेटले. आम्हाला त्यांच्याशी चर्चा करायला अडचणच नाही आहे. शेवटी सदाभाऊ खोत हे राज्यमंत्री असले तरी त्यांच्या पक्षाचे आहेत आणि त्यांच्या पक्षाचे प्रतिनिधी म्हणूनच ते सरकारमध्ये काम करतायत. त्यामुळे कोणाशीही चर्चा करायला आम्हाला अडचण नाही आहे. पण आता कोणी चर्चा करायला तयार नसेल, शेवटी तुम्ही लोकांनीच माध्यमांनी दाखवलं की ही कोर कमिटी तयार झाली आहे, हीच कोर कमिटी सगळं तयार फायनल करणार आहे. कोर कमिटीची 4 तास बैठक झाली, त्या बैठकीत हे हे निर्णय झाले, आता कोर कमिटी मुंबईला निघाली, तुम्हीच दाखवलं ना. त्यामुळे जे चर्चेला आले प्रतिनिधी म्हणून त्यांच्याशी चर्चा केली. बरं, चर्चा केल्यानंतर काय आतभट्ट्याचा व्यवहार थोडी केला आहे, कर्जमाफीचा निर्णय केला आहे, अजून काय भाव आहे?
काल जी बैठक झाली या बैठकीतले किसान सभेतले जे लोक होते त्यांनी पुन्हा एकदा प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि अनेक मुद्दे त्यांनी मांडले आहेत. ते म्हणतात मुख्यमंत्री हे फक्त टोलवाटोलवी करत आहेत, ठोस आश्वासन देत नाही आहेत. तुम्ही म्हणताय निर्णय झालाय, 31 ऑक्टोबरपर्यंत अहवाल येईल, त्याची अंमलबजावणी व्हायला अजून वेळ लागेल.
मी असं कधी म्हटलं की 31 पर्यंत अहवाल येईल? 31 पर्यंत कारवाई करू असं मी सांगितलेलं आहे, अहवाल येईल असं म्हटलेलं नाही आहे. दुसरी गोष्ट, कम्युनिस्ट पक्षाचे किसान संघाचे एक सदस्य आले होते, ते कोर कमिटीचे सदस्यही नव्हते, तरी त्यांना आले तर मी म्हटलं बसा. पण माझ्या हे पहिल्या क्षणापासून लक्षात आलं होतं की त्यांना होऊच द्यायचं नाही आहे. जी गोष्ट मान्य केली त्यात ते फाटा फोडायचे आणि शेवटी ते ज्याप्रमाणे ठरवून आले होते त्याप्रमाणे एकटेच होते ते, ते उठून गेले आणि त्यांनी माध्यमांना सांगून दिलं की बाबा हे असं नाही तसं नाही. काही लोक आणि काही मानसिकता अशा आहेत ज्यांना प्रश्न सोडवण्यात इंटरेस्ट नाही आहे, त्यांना चिघळत ठेवण्यात इंटरेस्ट आहे, त्यांचं राजकारणच त्याच्या भरोश्यावर, त्यांची दुकानदारीच ती आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आणि शेवटी कुठलाही निर्णय हा सगळ्यांचं समाधान करू शकत नाही, पण ज्या निर्णयामध्ये लाखो शेतकऱ्यांचं भलं होत आहे असा निर्णय राज्य सरकार घेत आहे, या आधी घेतलेल्या कुठल्याही निर्णयापेक्षा मोठा निर्णय हे जर राज्य सरकार घेत आहे तर राज्य सरकारच्या पाठीशी शेतकरी उभा राहील.
काल जे बैठकीला आले होते ज्यांनी संप मागे घेतलेला आहे असं घोषित केलं, मात्र तेच आता म्हणतायत की फार घाईगडबडीत निर्णय झाला आणि संपाचा जो आता पुढचा टप्पा आहे तो सुरूच राहणार आहे. ठिकठिकाणी अजूनही संप सुरू आहेत. या परिस्थितीत राज्य सरकार अंतिम तोडगा काढण्यासाठी काय पावलं उचलणार?
पहिली गोष्ट तर अशी आहे की त्यातल्या काही लोकांनी मला सांगितलं की त्यांना टार्गेट करण्यात आलं, त्यांच्या घरावर दगडफेक केली, जाणीवपूर्वक त्यांच्यातले काही नंबर गुंडांना देऊन त्यांना धमक्या दिल्या, त्यांना फोन केले. पण ते ठीक आहे, त्याच्यामुळे ते काय बोलले असतील. इथे जी काही घोषणा आली ती एकत्रितपणे घोषणा झालेली आहे. जो निर्णय तो राज्य सरकारने घेतलेला आहे, शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतलेला आहे. आता कोणाच्या इगो करता जर या निर्णयाला ते विरोध करत असतील, आपल्या इगो करता जर शेतकऱ्याला भरीस पाडण्याचा प्रयत्न करत असतील, आपल्या राजकीय हेतू साध्य करण्याकरता शेतकऱ्याला वेठीत धरत असतील, राज्य सरकार आपलं काम करेल.
निश्चित. तर हे होते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. सरकार आपल्या भूमिकेवर ठाम आहे. कालच्या बैठकीत जे निर्णय घेण्याचं सरकारने सांगितलेलं आहे त्या निर्णयाची अंमलबजावणी ते करणार आहेत. मात्र आता हे शेतकरी संपावर जे गेलेले आहेत त्यांच्या विविध संघटना, त्यांचे विविध नेते हे एकत्रित येऊन काय निर्णय घेत आहेत हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अजय गुप्तासोबत ऋत्विक भालेकर, ABP Majha, Mumbai.